ब्रांच जर म्हणलंय आपण जर बघायचं म्हणलं तर की पुण्यामध्ये बॅक बॅकवॉटर आहे तिथे सहा ते आठ एकरच्या आसपास त्याच्यामध्ये ती व्यापलेली आहे मेनली त्याच्यामध्ये आपण टेक्स्टाईल सिल्वर युपेन्सिल्स आणि पेंटिंग केले याच्या व्यतिरिक्त वेगवेगळी दालन आहेत जसे डिस्क आहेत ओरिजिनल फोटोज आहेत काही स्टॅम्प कलेक्शन आहेत कुठेतरी वेपन्स आहेत त्याच्यानंतर काड्यापिटीचे छाप आहेत असे बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या दिग्गज आर्टिस्ट लोकांचे पेंटिंग आहेत तर वेग वेग वे पेंटिंग्स हे सगळं आम्ही तिथून जर केलं त्याच्यातनं एक आम्हाला अशी आयडिया आली की आपल्याकडे सुद्धा आपल्या मध्ये असा एक कोपरा आपल्याला करता येऊ शकतो जिथे किने त्या गावातल्या कलाकारांना तिथे एक्झिब्युट करण्यासाठी त्यांची चित्र तिथे एक्झिक्यूट करून गावातल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी देता येऊ शकते का तर आम्ही हे गेल्या वर्षी जेव्हा कन्स्ट्रक्शन केलं नवीन दुकान जेव्हा आपण चौकात केलं तेव्हा हे ठरवूनच केलं की आपल्याला तिथे झोप आर्ट गॅलरी करायची आहे आणि तिथे निवोदित आणि आपल्याकडचे जे जुने जाणकार चित्रकार आहेत त्यांची सुद्धा एक्झिबिशन तिथे करायची तर याचं पहिले एक्झिबिशन गोव्हटला पुष्कर यांचं आपण सुरू करत आहोत आणि त्याची सुरुवात खूप छान होत आहे कारण दीपक सर पण